नमः शिवाय. बेळगाव निवासी परमपूज्य आई श्री कलावती देवी यांच्या भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम बुधवार दिनांक 29 जानेवारी ते रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 असा 5 दिवस संगमेश्वर येथे होणार आहे. स्थळ आहे परमार्थ निकेतन संगमेश्वर, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. कार्यक्रमाची वेळ आहे दुपारी 4 ते 5:30 भजन आणि अनुभव कथन, तसंच रात्री 9 ते 10:30 घनश्याम सुंदरा म्हणजे श्रीकृष्णांच्या जीवनाचा सांगीतिक प्रवास आणि अनुभव कथनामध्ये श्रीकृष्ण लीला वर्णन. पुणे बिबवेवाडी येथे आपण प्रथमच हा कार्यक्रम लॉन्च केला. बिबेवाडीकरांनी दिलेल्या भरभरून प्रतिसादानंतर, भरभरून दिलेल्या प्रेमानंतर हा कार्यक्रम आपण संगमेश्वर येथे घेणार आहोत. या कार्यक्रमाचं स्वरूप आपल्या सर्वांना माहिती आहे. लिटरली आम्हाला बिबवेवाडीला गोकुळात जाऊन श्रीकृष्ण लीला बघण्याचं फिलिंग आलेलं आहे. कार्यक्रमामध्ये अनुभवकथनामधले पॉइंट्स, आजवर आपण न ऐकलेल्या बाललीला, चोरीच्या लीला, चोरी मागचा उदात्त हेतू, तसंच आपण जे कुंजवनी मधुर मुरली वाजवी श्रीरंग ही रासक्रीडा जी झाली तिथे आम्हाला बिबवेवाडी पुण्याला 2 दिवस पुरे पडले. त्या रासलीलेचं वर्णनामध्ये सगळे गुंग झाले होते. त्याच्यानंतर उद्धवा शांत वन करजा या परमज्ञानी उद्धवाला त्या अशिक्षित अडाणी गोपींनी कसं निशब्द केलं, धर्म संस्थापकाला म्हणजे श्रीकृष्णांना रासक्रीडेच्या वेळेला गोपींनी कसं निशब्द केलं, तसंच सापडला वनमाळी म्हणजे श्रीकृष्ण मिळाल्याची लक्षणं काय आहेत आणि श्रीकृष्ण कसा काय मिळेल, कोणाला मिळाला, याची अशी अतिशय सुंदर गोष्ट, असे सगळे पॉइंट्स आपण अनुभव कथनामध्ये आणि बघून गोकुळात गेल्याचंच अनुभव घेणार आहोत. त्यामुळे मी सर्वांना आग्रहाची विनंती करते की पुणेकरांना मिळालेला आनंद तुम्हाला पण हवा असेल तर सर्व संगमेश्वरकरांनी आणि आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी सुद्धा नक्की ह्या कार्यक्रमाला येण्याचं करा आणि कृष्णमय होण्यासाठी तिथे आपली हजेरी लावा. धन्यवाद.